रामराम मंडळी, कसे आहात? तर तुम्ही बघितलंच असेल पूर्ण महाराष्ट्रभर पूरग्रस्त परिस्थिती आणि पूर पण आलेला आहे. तर मंडळी, या अशा काळामध्ये सरकारनं मदत केली पाहिजे.
आपल्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ, पाऊस जास्त झालेला आहे, ओला दुष्काळ झालेला आहे, तरी महाराष्ट्र शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा. एकरी प्रत्येक शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये द्यावे व श्रीमंत लोकांनी या गोरगरिबांना तात्काळ मदत करावी. शासनाने गहू, तांदूळ व त्यांना कपडे ही लत्ता हे पण सर्व तात्काळ द्यावे आणि त्याची पूर्तता लगेच जाग्यावर करण्यात यावी. ह्या पद्धतीनं महाराष्ट्रात जनता मरते आणि तुम्ही त्याच्याकडं लक्ष देत नाही. तरी थोडं जरी हे झालं त्या एका व्यक्तीला किंवा शेतकऱ्यांना एवढा अन्याय होतोय, त्रास सहन करावा लागतो.
दुर्लक्ष करतो.
गुरंढोरं यांना वैरण मिळ द्यावी, जनावरांना चारा द्यावा आणि त्यासाठी शासनाने तात्काळ कारवाई करून जाग्यावर त्याची पूर्तता करावी. आणि नुसतं बोलून, नुसतं येऊन बांधावरनं फिरवून त्याचा काही फायदे नाही. जाग्यावर त्यांना जे उपाययोजना जाग्यावर करण्यात यावी व प्रत्येक शेतकऱ्याला हे एकरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे आणि श्रीमंत लोकांनीही या पूरग्रस्तांना किंवा शेतकऱ्यांना अडचणीत सापडलेल्या त्यांना मदत करावी. वेगवेगळ्या पद्धती कपडे असतील, धान्य असेल, हा जनावरांना मुक्या जनावरं वाहून गेलेले आहेत त्यांना पण मदत करावी.
गुरं वाहून गेली ती.
श्रीमंत लोकांनी, मंत्री, आमदार, खासदार यांनी वैयक्तिक पैसे स्वतःचे पण ह्या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला द्यावे. त्यांच्या खाते नंबर घेऊन प्रत्येकाचं त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे व रोजचं त्यांचं जीवन आहे, रोजच्या जीवनाच्या वेळेला जे चरितार्थासाठी लागतं त्याची सर्व पूर्तता जनावराच्या आणि चाऱ्याची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी आणि आमदार, खासदार, मंत्री यांनी स्वतःचे पैसे द्यावे आणि शासना शासनातर्फे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि प्रत्येक एकराला पन्नास हजार रुपये देण्यात यावे. ह्या गोरगरीब शेतकऱ्याचा अन्नदाता शेतकऱ्याला पहिल्यांदा सहकार्य करावे.